ह्या सगळ्या जिन्नस मी भाजून घेते छान. खूप अगदी करपवून नाही द्यायच्या, फक्त शेकतील अशाच भाजायच्या. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आज आपण चहाचा मसाला बनवतोय. आपण जो बाहेर अमृततुल्य चहा पितो ना, कधीतरी प्यालेलोच असतो आपण. बाहेर कुठं चाललो की रस्त्यात कुठं आपल्याला अमृततुल्य चहाचं दुकान दिसलं की आपल्याला चहा प्यायचा मोह आवरत नाही. तसाच चहा आपण घरी पण मसाला तो बनवू शकतो. मी आज दाखवते तुम्हाला तो मसाला कसा बनवायचा. बाजारात रेडीमेड मसाला मिळतो, पण तो खूप महाग असतो. आपण घरच्या घरी पण घरच्या अर्ध साहित्य आपल्याकडे असतंच हे, त्याचा आपण हा मसाला बनवून दाखवते तुम्हाला मी काय काय घेतले ते. हे बघा, ही सुंठ घेतली मी, एक वजनी म्हणाल तर 10 ग्राम. हे दालचिनीचे तुकडे घेतलेत 10 ग्राम. ही काळी मिरी 5 ग्राम आहेत. ही मोठी वेलची जी जाडी मसाल्याची वेलची असते ना, त्या घेतल्यात मी 4, बारीक आहेत म्हणून 4 घेतल्यात. मोठ्या असल्या भरीव तर 2च घ्यायच्या. ही वेलची, हिरवी वेलची, ती वेलची घेतली मी. अंदाजे वजनी म्हणाल तर 10 ग्राम आहे, 1-1.5 चमचा आहे. आणि ह्या लवंगा 5 ग्राम. ही खडी साखर आहे 50 ग्रॅम. आणि ही बडीशोप, ही बडीशोप पण 25 ग्राम आहे. हे सगळं मी आधी हे बघा, हे काळी मिरी, लवंग, दालचिनी हे थोडंसं गरम करून घेते. हां, आणि हे ज्येष्ठमधाच्या काड्या, ज्येष्ठमधाच्या काड्यांची बघा पावडर पण मिळते. अख्ख्या मिळाल्या तरी त्या बाजारातून आणून आपण खलबत्त्यात कुटू शकतो. मला अख्ख्या काड्या मिळाल्या म्हणून मी त्या आणल्यात. ह्या ज्येष्ठीमध्ये एक 5 ग्राम आहे. चला, आणि हे अर्ध जायफळ आहे. तर मी ही खडीसाखर खलबत्त्यात कुटून घेणार आहे. ज्येष्ठमधाच्या काड्या आणि सुंठ कुटून घेते आधी, आणि हे बाकीचं भाजून घेणार आहे. पॅन ठेवला आहे मी बघा, खूप अगदी तापून नाही द्यायचा, जरा मध्यम आचेवर आपल्याला हे भाजून घ्यायचे. ही लवंग, ही वेलची, ही मोठी वेलची, ज्येष्ठमध थोडासा शेकून घ्यायचा, ही काळी मिरी आणि ही दालचिनी, ही बडीशोप, हे भाजून घेते मी सगळं. वेलची ही थंड असते. आपल्याला साधारण सर्दी पडसं येतच तेव्हा आपण शक्यतो काळी मिरी, लवंग, दालचिनी वगैरे घालून काढा करून पितोच. तर त्याप्रमाणे हा चहाचा मसाला पण चहात घालून आपण जर प्यायलो तर चांगलं असतं.
ह्यात मी खडीसाखर पण घालणार आहे. खडीसाखर पण थंड असते. सुंठ, सुंठीचा तर आपण नेहमी उपयोग कधी करतो? सर्दी पडसं होतं तेव्हा, लहान मुलांना खोकला वगैरे येत असेल तर आपण ज्येष्ठमध वगैरे नक्कीच देतो. ज्येष्ठमधाची पावडर पण मिळते. हे बघा, हे भाजून झालं. आता मी हे गार करायला ठेवते. तोपर्यंत सुंठ आणि खडीसाखर खलबत्त्यात फोडून घेते. हे बघा, हे मी ज्येष्ठमध, खडीसाखर आणि सुंठ ह्या खलबत्त्यामध्ये जरा बारीक करून घेतली आणि तोपर्यंत हे पण गार झाले. ह्या मोठ्या वेलची सालं काढून घेतली, फक्त त्यातली आतली वेलची घातली मी, त्यात सालं बाजूला काढून ठेवलीत. ती आपण कोणत्या पण भाजीत, फोडणीत किंवा गरम मसाल्यात वगैरे टाकू शकतो. आता मी हे एका कोरड्या छान स्वच्छ मिक्सरच्या भांड्यामध्ये, हे बघा, भांडं कोरडं असावं, मिक्सरमधून काढून घेते मी हे. हे बघा, असा आपला हा मस्त चहा तयार झाला आहे. दाखवते तुम्हाला. बघा, घरच्या घरी भरपूर असा चहा आपण तयार करू शकतो. साहित्य पण बरंच घरात असतं आपल्या. मी आता ह्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवते. अगदी 2 कपाला हे बघा, हा एक सपाट चमचा घातला तरी चहा खूप छान होतो. जितके कप चहा असेल त्याप्रमाणे आपण घालायचं. आणि यातल्या प्रत्येक वस्तूमध्ये आपापला वेगवेगळा गुणधर्म असतो. खडीसाखर, वेलची, काळी मिरी, लवंग, दालचिनी. हा असा आपला मस्त घरच्या घरी चहा मसाला तयार झाला. कसा वाटला कमेंट करून सांगा, करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.